तर हॅलो फ्रेंड, आज आपण बनवणार आहोत बघा, आज बेसनचे लाडू बनवायचे आहेत, कारण बनवलेले संपलेले आहेत आणि आता मी बेसनचे लाडू बनवते, ते त्याची तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे, ते तुम्ही बघा. आपण इथे बेसन घेतले, एक वाटी बेसन घेतले आणि याच्यात थोडंसं दुप्पट आपल्याला 1.5 वाटी तूप लागेल, म्हणजे छान हे झाले पाहिजे. तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे, ते तुम्ही प्लीज बघा. बेसनचे रवाळ लाडू असे खूप मस्त होतात. एवढी वाटी बस झाली, तर संपलेत म्हणून परत बनवतीये. मस्तपैकी याच्यात तूप घालून घेतलेलं आहे आणि इथे मी मस्तपैकी भाजून घेते. आणि लाडू ना टाळूला चिटकत नाहीत म्हणून त्याच्यामध्ये कधी पण रवा टाकायचा, थोडासा बारीक रवा असतो ना, तो बारीकवाला रवा टाकून घ्यायचा आणि मीडियम गॅसवर मस्तपैकी याला भाजून घ्यायचं छान. म्हणजे जोपर्यंत याचा खाली बेडिंगपर्यंत वास जात नाही तोपर्यंत याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि खूप मस्त असं लालसर लालसर झालं ना तेव्हा याला काढायचं आणि मस्तपैकी पिठी साखर अगोदरच मिक्सरला लावून घ्यायची. आता मी पकडला आहे मोबाईल एका हातामध्ये म्हणून मला काही एवढं हे होत नाही, व्यवस्थित पकड हे करता येत नाही, पण मला होतं, तशी मला सवय आहे. आणि याला छान असं तूप मस्त, परत मला वाटतं तूप टाकावं लागेल याच्यात, छान मस्त तूप सुटू द्यायचं आहे तेव्हा याच्यामध्ये. आणि थोडंसं पाणी जर टाकलं ना एक नंबर. बघा दर्श कसा हे करतोय, याला मस्त दर्श मला बनवू लागतोय. आणि हे बघा असं मस्त याला तेल सुट, आता याच्यामध्ये थोडं थोडं तेल सुटल्यासारखं होते बघा, हे बघा. तर याला ना लागेल तसं आपल्याला तूप घालायचं आहे. मी एक वाटी घेतले ना त्याला, तरी पण पूर्ण असं तेल सुटेपर्यंत 1 आणि पाऊण वाटी तूप वापरलं तरी पण खूप झालं. आणि दर्शमध्ये चुटुक बुटुक चुटुक बुटुक करतोय बघा,
दे ना, माझं येते.
हे बघा असं मस्त छान याचा असं वास सुटला पाहिजे, लालसर थोडंसं, जास्त पण नाही म्हणजे. आणि खाली बिल्डिंगपर्यंत आपल्या वास, आपल्या ह्या सोसायटीला वास आला पाहिजे, असं एवढं याचा वास आला पाहिजे तोपर्यंत याला भाजून घ्यायचं मस्त खरपूस असं छान. म्हणजे काही करपून नका टाकू बरं का, म्हणजे लालसर लालसर असं छानपैकी. आणि याला छान तूप सुटलं पाहिजे, तर ते याला थोडासा वेळ लागेल, तरी पण आपण आहोत तयार. थोडं लाडू बनवायचे म्हणल्यावर पेशन्स खूप महत्त्वाचे आहे. आणि पेशन्स म्हणजे याला फक्त खूप हलवावं लागतं, असं म्हणजे खालीवरी खालीवरी करावं लागतं, तर ते करायलाच पाहिजे, नाहीतर खालून करपतं. तर तसं आहे दर्श माझ्या मदतीला, तर काही नो टेन्शन.
आणि तुम्ही सगळ्यांना मी बोलवते लाडू खायला. एवढे बस होणार नाहीत, पण आपण बनवू. आता संपलेत, दर्शला खूप आवडतात म्हणून परत बनवायची वेळ आली आहे, नाहीतर गावाला जाताना एक्स्ट्रा तर मला बनवावंच लागणार आहेत. पण हे तात्पुरते, आता जेव्हा जाईल तेव्हा बनवेल.
आम्ही ह्या चम्मचने करू.
पण आता डिंकाचे लाडू पण बनवावं लागतात आपल्याला. थंडी आली की डिंकाचे लाडू पाहिजेच, आहे की नाही, सगळ्यांसाठीच. तर डिंकाचे लाडू पण बनवणार आहे मी थंडीमध्ये. याला छान भाजून घेणार आहे. तसं तुम्हाला दाखवतेच मी रेडी झाल्यावर. आणि आपल्याला तोपर्यंत मी हे भाजेपर्यंत थोडी पिठी साखर काढून घेते. आणि पाक वगैरे बनवायचा नाही बरं का. हे बघा, ही दर्शूची मदत आहे. हे बघा
मित्रांनो, मला खूप काय बनवता येते.
आणि बघितलं का, याच्यात मित्र नाहीत, सगळी मामा आहेत, मामा आहेत. आणि त्याला खूप काही बनवता येतं असं सांगतोय तो. हे बघा, उलथा पालथ चालू आहे आमचं. जेवढं राहील तेवढं त्याच्यात, आणि बाकीचं खाली गेलं तरी चालतंय दर्शूला, आहे की नाही दर्श?
हा,
खायला तो खूप गोड आवडते, माहिती आहे का?
जे नवीन असतात त्यांच्यासाठी मित्रांनो.
अच्छा ठीक आहे.
हा.
दर्शने घेतले विलायची पावडर. हे विलायची पावडर अगोदरच मी पॅकेट आणलेलं आहे विलायची पावडरचं. त्याचे अर्धा चम्मच मी विलायची पावडर घेतले. आता त्याला हे बघा, मस्तपैकी तेल सुटलेलं आहे की नाही.
मित्रांनो, हा छोटा चम्मच माझा आहे.
आणि दर्शचा छोटा चम्मच आहे. हा दर्श मस्तपैकी बनवते. छोटा चम्मच आहे, मोठा चम्मच आहे, सगळे चम्मच आहेत अवेलेबल. आणि याच्यात बघा किती मस्त वास येतोय विलायचीचा. दर्श मदत करतोय आणि दर्श आज लाडू बनवणार आहे पूर्ण.
हा मित्रांनो, जे नवीन असतात त्यांच्यासाठी मित्रांनो, जे जुने असतात त्यांना मामा.
येस,
म्हणजे कळायला पाहिजे.
हे बघा पूर्ण तेल सुटले असं छान. आता बघा कसे बनतात.
थांबा, मी मोठा चम्मच घेतो मित्रांनो.
पूर्ण चम्मच त्याच्यामध्ये हे करशील रे. बघा आपण साखर घेतली आहे. खूप जास्त गोड नको आहे, कारण गोड साखर आहे. माझ्याकडे शुगर फ्री साखर होती पण ती संपली आहे. तर मी आता ही साखर ना बस झाली एवढीच, कारण दर्श खूप गोड खाते आणि डॉक्टरने नाही सांगितलं त्याला गोड, तर बस झाली एवढी, खूप झाली. आणि त्याच्यासाठी लाडू बनवते तर थोडेसे बनवते. त्याच्यामुळे मी एक तुम्हाला रेसिपी दाखवते म्हणून दाखवते. मला दादांनी एका विचारलेलं की तुम्ही लाडू बनवलेलं दाखवले नाही, म्हणून हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे, म्हणजे सगळ्याच भावांसाठी माझ्या. मी आता काढून घेतले बघा, जस्ट मिक्सरला काढून घेतलेलं आहे. तर खूप झाली ही पिठी साखर थोड्याशा लाडूसाठी. चमच घे बच्चा.
चम्मच.
पिठी साखर आपण काढून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया. आता झालं आहे दर्शू, आता त्या वाटीतलं हे टाकायचं, पिठी साखर टाकायचं.
सगळं टाकू?
हो, सगळं टाका. हळूहळू सांडेला खाली. असं एवढं वरती पकडायची गरज नाही पिल्लू.
अच्छा.
बस.
आता ह्याला मिक्स करायचे, पण मी माझा चम्मच घेऊन येतो.
तर याला मिक्स. हां,
मित्रांनो, तुम्ही माझा चम्मच बघा.
दर्श म्हणतोय माझा चम्मच बघा. याच्यामध्ये आहे थोडीशी, थांबा टाकते. बघा, पूर्ण टाकून घेतलेली आहे.
मित्रांनो, हा मोठावाला चम्मच माझा आहे.
आणि याच्यामध्ये विलायची सोप टाकायला विसरू नका, त्याचे लाडू मस्त होतात. हा दर्श मध्ये मध्ये करतोय. आता पटापट लाडू तुम्हाला बनवून दाखवते.
पण आज तर लाडू मलाच बनवायचे.
आणि दर्श पण मला बनवू लागणार आहे लाडू. हां, बस बस पिलू, ठीक आहे. हां, आता आपण हे करूया.
मित्रांनो बघा, हे फुल व्हाईट झाले पिठी साखर.
हो हो, पूर्ण पिठी साखर माहिती त्यांना, ते पण येणार आहेत खायला आपल्याकडे.
बोल.
हे बघा लाडू बनवते. हे बघा मस्त लाडू होत आहेत तुमच्या समोरच. इकडे दाखव त्यांना जरा. हे बघा पटापट ओळतात पण, आणि आपल्याला गरम आहे थोडंसं, थोडं थंड पाहिजे, पण गोल मस्त छान जसा पाहिजे तसा लाडू होतो आपला. चटके बसतायत पण गरम याच्यामध्येच मस्त होत आहेत. हा, आणि हे लाडू तुम्ही ना 15 दिवस ठेवले ना, आमच्याकडे तर 15 दिवस राहत नाहीत, पण तुमच्याकडे 15 दिवस जर राहत असले ना तर चांगली गोष्ट आहे. 15 दिवस पण राहतात आरामात. फक्त विलायची पावडर टाका, एक नंबर वास येतो छान. थोडासा चटके बसतायत पण मस्त होत आहेत. आणि असे लाडू ना हे वरती टाळूला चिटकत नाहीत. हे बघा असे लाडू किती परफेक्ट, काही असं चिकट चिकट होतं ना त्याचे अजिबात छान होत नाही. हे मस्त तोंडात टाकले ना की लगेच हे होतात. तर असे मी आता सगळे लाडू बनवून घेते आणि तुम्ही पण या एक दिवस मस्त लाडू वगैरे खायला. दीपावलीचे लाडू बाकी आहेत माझ्याकडे, माझ्या भावांचे, ते नक्की देईन. हे बघा पाहिजे त्या सेटमध्ये तुम्हाला लाडू होतात तुमचे, मोठे छोटे. तर आमचे मी छोटे छोटे बनवते. हे बघा असे लाडू होतात. हे बघा पाहिजे फ्रेंड, आता आपले लाडू झालेले आहेत रेडी. मी दाखव आणि तुम्ही पण या मस्त लाडू खायला. मी थोडेसे बनवलेत आता, आणि जसा पाहिजे तसा सेप, फक्त याच्यात विलायची पावडर टाका आणि 15 दिवस मस्त खा. आणि आता मी बंद करते. Okay bye, thank you so much. सगळ्यांनी व्हिडिओ बघा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
आणि हे बघा, आता हे लाडू आपण भरून ठेवतोय. हा याच्यामध्ये कशामुळे भरते मी, कारण दर्शला खोलता येत नाही लवकर. आणि असा वरती जर डब्बा ठेवला तर तो सारखा खातो आणि डॉक्टरांनी जास्त तब्येत होत नाही म्हणून सांगितलं आहे की थोडंसं गोड कमी खायला. तर हा बघा, मी डब्बा बंद करून वर ठेवून देते रॅकवरती. एक एक दररोज खाल्ला तरी बस झाला ना, त्याला दररोज पाहिजे. आणि आता आपण किचन मस्त साफ करून घेऊया आणि तुम्हाला पण बोलूया एक दिवस मस्तपैकी नाश्ता करण्यासाठी आणि हे सगळं गोडधोड खाण्यासाठी. तर सगळ्यांना आता बाय. आपण आज लॉंग व्हिडिओ नाही, लाईव्ह नाही घेतलं म्हणून हा लॉंग व्हिडिओ खास तुमच्यासाठी, माझ्या फॅमिलीसाठी आहे हा. आणि सगळ्यांना bye, okay, thank you so much. आणि सगळ्यांनी व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघून लाईक करा आणि माझ्या सगळ्या भावांनी मला कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसे झालेत. आणि स्पेशली उमेश दादांनी मला विचारलं होतं की ताई तुम्ही लाडूचा व्हिडिओ नाही टाकला, तर म्हणून दादांनी विचारलं होतं की ताई तुम्ही लाडूचा व्हिडिओ नव्हता टाकला, कसे बनवले काय आम्ही बघितले नाही, म्हणून हा उमेश दादासाठी स्पेशली, म्हणजे सगळ्यांसाठीच आहे. आणि उमेश दादा लाडूची नक्की मला कमेंट आली पाहिजे, कंप्लेनच म्हणते, कंप्लेन जर हे असेल तर कंप्लेन करा, पण छान झालेत तर मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही ही रेसिपी बघितली आणि कशी वाटली ते पण सांगा. आणि सगळ्यांनी एक दिवस नक्की बोलू आपण, छोटीशी घरी हे ठेवूया आणि त्याच्यामध्ये तुम्हाला लाडू माझ्या हातचे नक्की देईल मी खायला. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते सगळ्यांनी, गजानन दादा, विनोद दादा, उमेश दादा आणि विजय दादा, सगळ्यांनी मला सांगा. आणि आता चला बंद करते. Okay, bye, thank you so much, bye.